नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये पुन्हा. <laughs> तर तुम्ही नक्कीच लाईक करत असाल माझ्या गाण्याला, कारण की तुमचे थंब वगैरे येतातच लाईकचे, आणि मनापासून तुम्ही ऐकत असाल माझी गाणी. तर अजून एक प्रार्थना मी तुम्हाला ऐकवणार आहे. म्हणजे ती मी कधी घेतो माहिती आहे गाण्यांमध्ये, आम्ही जेव्हा रात्री नाचत असतो ना प्रत्येकाच्या घरी जाऊन, तेव्हा सर्वात स सुरुवातीचं जे घर घेतो ना त्यांच्या घरी ती प प्रार्थना बोलली जाते. मन मग सगळ्यांकडे गण, गवळण आणि पद अशी गाणी बोलली जातात. तर हे गाणं आहे ना, मी खास करून ज्या वेळेला गणपतींचं आगमन झालं की त्यांच्यानं त्याच्यानंतर जर सात दिवसाचे असतील तर पाचव्या दिवशी गौराई येते, आणि जर पाच दिवसाचे गणपती बाप्पा असतील तर मग तिसऱ्या दिवशी गौराई माता येते आपल्या घरी. तर त्यावेळेला म्हणजे गौरी जेव्हा पूजतात नवीन लग्न झालेल्या मुली किंवा आधीच्या पण ज्यांचे लग्न झालेले असतात त्या मुली येऊन गौराई पूजतात. ते त्या रात्री त्या रात्री मी ही प्रार्थना बोलतो. म्हणजे त्या प्रार्थनेमध्ये आता नऊ देवींची नावं आहेत, ते आता मी तुम्हाला ऐकवीनच, तर नक्की मार्क करा. <laughs> ठीक आहे. तर सुरुवात अशी आहे, आधी गणपती बाप्पांपासून आहे. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगत्पिताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते नमो नमस्ते नमो नमस्ते. रणी यावे धावुनी माझी पुकार ऐकुनी, न रणी यावे धावुनी माझी पुकार ऐकुनी, नाना अवतार रूप धरियाता माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता, ओ माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता.
हो कर जोडोनी रसिका चरणी, कर जोडोनी रसिका चरणी, माता ठेवी तो चरणी मी आता. माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. हो माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. अंबा लक्ष्मी काली माता, दुर्गा सरस्वती संतोषी माता. ओ दुर्गा सरस्वती संतोषी माता. हा पार्वती माता तुळशी गंगा माता, पार्वती माता तुळशी गंगा माता. नऊ अवतार रूप धरी आता. माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. हो माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. चौदा विद्येची तू स्वामिनी, गाया बुद्धी दे आज तुरणी. हो कर जोडोनी रसिका चरणी, कर जोडोनी रसिका चरणी, माता ठेवी तो चरणी मी आता. माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. हो माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. माझे वंदन सुकाई माता, माझे वंदन सुकाई माता. वा, <laughs> मन कसं प्रसन्न झालं खरंच ना. <laughs> खरोखर मन अगदी प्रसन्न होतं. गाणी बोलत राहायची. मला तर खूप आवडतं गाणी बोलायला. <laughs> मी जरी जॉबवर असलो ना, तिथे फक्त आठ तास हो, बाकीचा <laughs> बाकीचा सर्व वेळ आपल्या बाप्पांसाठी. तेव्हा पण करत असतो नामस्मरण.
ते चालूच असतं प्रत्येकाचं, माझं तसं नाही, पण मी माझा अनुभव सांगतोय तुम्हाला. तुमचा अनुभव काय आहे ते मला नक्की पाठवा काय. <laughs> आणि मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, बिंदास गायचं हो, जसा आवाज असेल तसं गायचं, आपण आपला विचार करायचा, पण म्हणजे आपल्या आनंदाचा, म्हणजे असं नाही सांगत आहे मी की अप्पलपोटी व्हायचं <laughs> तसं नाही आहे, तसं नाही आहे. <laughs> आपली लाईफ आहे ना, आपली एकदम आनंदात जगायची, हे सांगणं आहे फक्त तुमच्याकडे माझं. <laughs> काय आनंदात जगायचं, खूप मजा करायची लाईफमध्ये. <laughs> हां, देवाने एवढा मस्त जन्म दिला आहे आपल्या आई वडिलांच्या थ्रू, काय <laughs> तर का नाही हो जगायचं चांगलं. खूप मस्त मस्त वाटतंय गावी आल्यावर तर मी इतका खुश होतो ना, काय सांगू तुम्हाला. गावची ओढ म्हणजे खूप लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, लागली ओढ ही भक्तांच्या मनाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. <laughs> असंच होतं, जॉबवर असतो ना त्या वाटत असतं कधी गा गावी जाईन, कधी गावी जाईन, कधी माझ्या गणपती बाप्पांना भेटीन, हां कधी शिमग्यामध्ये म्हणजे होळीमध्ये, कधी शिमग्यामध्ये होळीमध्ये माझ्या ग्रामदेवतेला भेटीन, असं मन करतं. खूप खूप आतुरलं असतं मन त्या तेव्हा. <laughs> तुमचं पण असणार हो, पण काय करणार. <laughs> हां, पण त्यातनंच आहे ना गावी येत जा आपल्या कुलदेवतेला आणि ग्रामदेवतेला वर्षातून एकदा तरी एकदा तरी नक्की भेट द्या. हे कधीच चुकवू नका मंडळीनो, म्हणजे मित्रांनो, कारण की काय माहिती आहे, त्यांच्यामुळेच आपण सर्व आहोत. आपले आई वडील, बायका मुलं आणि हे बसलेत ना ते, यांना कधी विसरायचं <laughs> नाही. विसरला तो संपला सगळं, मग आयुष्य शून्य आहे हो, शून्य आहे आयुष्य नंतर मग काय. तर नक्की भेट द्या आपल्या गावी जाऊन ग्रामदेवतेला, कुलदेवतेला, आणि सर्वप्रथम आई वडिलांचा आशीर्वाद पाठीशी पाहिजे. आई वडील खुश तर हे बसलेत ना मागे <laughs> ते तर एकदम खुश मग. <laughs> चला, असंच हसत राहा माझ्यासारखं, रडायचं नाही. Bye bye.